नमस्कार, बघा मी आज करत आहे कारल्याची भाजी. त्यासाठी बघा इथे कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलेले 1.5 पळी आणि तेल गरम करायला ठेवलेले आहे. आणि कारलं मी सकाळी चिरून त्याला मीठ लावून ठेवलं होतं, आता ते पाण्यात घातले आणि मग ते आता स्वच्छ धुवायचं, म्हणजे त्याच्यातला सगळा कडूपणा निघून जातो. कारलं कडू असतं, पण अशी भाजी केली की अजिबात कारल्याची भाजी कडू लागत नाही. आता बघा इथे तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया जिरे. जिरे फुलले की त्यामध्ये टाकायचा कांदा आणि कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेऊया. बघा आता कांदा आपण छान परतून घेऊया गुलाबी रंगावरती. बघा आता कांदा झाला आहे. आता त्यात आपण हे कारलं टाकूया. कारलं 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याला पिळून घट्ट कारलं पिळलं आहे आणि मग हे ते आता कांद्यात परतायचं. कारल्याला उकडायची गरज लागत नाही, असं परतलं तरी कारलं चांगलं लागतं. न उकडता कारल्याला चव वेगळीच येते. आता हे आपण छान वाफेवरती थोडं 5 मिनटं झाकण ठेवूया. बघा आता झाले 2 मिनटं झाकण ठेवून. आता आपण त्यामध्ये मसाले टाकूया. हळद, तिखट, थोडीशी धना पावडर आणि मीठ. आता हे परतून घेऊ आणि झाकण ठेवूया. बघा आता आपलं कारलं झालेलं आहे, किती छान दिसतंय बघा. आता यामध्ये टाकायचे जाडा भरडा शेंगदाण्याचा कूट, थोडासा गूळ खिसून टाकलाय आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करायचं. झालंय आपलं सुक्कं कारलं. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील बघा, जे खाणार नाही ते सुद्धा आवडीने हे कारलं खातील. बघा आपली तयार झाली आहे कारल्याची भाजी. थोडी कडू, थोडी गोड, तिखट अशी त्याची मिक्स चव आहे. कशी झाली आहे कारल्याची भाजी.